संभाजीनगरच्या म्हणजे शिवसेना शिंदे गटाच्या संभाजीनगरच्या कार्यालयामध्ये आहे, मध्यवर्ती कार्यालयामध्ये प्रभाग क्रमांक 6चे उमेदवार माझ्यासोबत आहेत. त्यांना विचारणार आहे, एकीकडं महिलांकडून नाराजी व्यक्त केली जात होती, एका महिला आघाडीच्या नेत्याकडून नाराजी व्यक्त केली, दुसरा महिला आघाडीला उमेदवारी या ठिकाणी मिळालेली आहे. ताई, तुम्ही महिला आघाडीचे पदाधिकारी आहात, तुम्हाला उमेदवारीसुद्धा जाहीर झाली, फार खुश दिसताय तुम्ही. इथं मात्र काल फार सकाळीसुद्धा राडा आपल्याला पाहायला मिळाला, तुमच्यावर पक्षाने मेहरबानी दाखवली आहे.
नाही, आमच्या माननीय कार्यसम्राट प्रमुख माननीय आमदार साहेबांनी सगळ्यांवरच दाखवलेली आहे आणि सगळ्यांना सांगितलं होतं की तुम्ही थोडं धैर्य ठेवा, बैठका चालू आहे. पण माझी एक बहीण थोडंसं अनावर झाली, भावना अनावर झाल्या, आज तिच्याही सोबत न्याय झाला असेलच.
म्हणजे त्यांच्यासोबत झालं आहे असं तुम्हाला माहीत नाही का?
झाला आहे त्यांच्यासोबतही. जेमतेम साहेबांनी जेव्हा आमचे साहेब असे जेव्हा शब्द देतात तर ते तंतोतंत पाळतात आणि त्यांना माहिती की त्यांच्या भगिनी त्यांच्या भरोशावर आहे, माननीय शिंदे साहेबांच्या भरोशावर आहे. आमच्यासोबत पक्ष न्याय करणार हे आम्हाला माहीतच होतं.
पक्षातून युती थोडं म्हणजे युतीतून बाहेर निघा असं सुद्धा म्हटलं जात होतं तुमच्या काही पदाधिकाऱ्यांनी, ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी. हे कुठेतरी पक्षातून अंतर्गत गटबाजीमुळे हे सगळं झालं आहे?
नाही नाही, असं तर आम्हाला काही सांगितलं नाही आलं. युती होते, युतीसाठी आमच्या वरिष्ठांनी खूप प्रयत्न केले आणि युतीचीच आमची तयारी होती, परंतु आता वरचे गणित आपल्याला माहिती नाही काय आहे.
तयारी होती सगळी. तिकडनं झालं, तिकडनं.
सूत्र मिळालं नसेल, जे काही असेल, पर पक्षश्रेष्ठ आणि स्थानिक जे आमचे नेते आहेत, जसे सिरसाट साहेब झाले, जयस्वाल साहेब झाले, भुमरे साहेब झाले, यांनी सगळं विचारपूर्वक सगळ्या हा जो निर्णय झाला असेल ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच झालेला असेल.
पक्षवाढीसाठी तुमचं काय काम राहिलेलं आणि येणाऱ्या काळामध्ये कसं तुम्हाला लोकांच्या दारामध्ये जाता येईल? तुम्ही या अगोदर निवडणूक लढलायत का?
नाही, माझी ही पहिलीच वेळ आहे. मी गेल्या 25 वर्षाने उपशहर होते. आता यावर्षी मला उपजिल्हा हे पद देण्यात आलेले आहे. वार्डातली लेक असल्यामुळे मला वार्डाच्या प्रत्येक समस्या माहीत आहे. माझा वार्ड सलम एरियाचा आहे आणि साहेबांनी तिथं भरघोस निधी देण्याहून कामं करण्याचा प्रयत्न केला आहे, पण काही तुरळक म्हणजे 80% काम झालेले, 20% काम राहिलेले आहे, ते करेल. महिलांचे सबलीकरणाचा विषय झाला, वार्डामध्ये जे सर्वसाधारण जसे जे कॉमन प्रश्न असतात, पाणी, ड्रेनेज, रोड, ह्या सगळ्या समस्या सोडवणारच आहे. पण साहेबांनी योजनेमार्फत महिलांचं सबलीकरण करणं आणि आम्हाला असा आदेश दिलेला आहे की जे सुशिक्षित बेरोजगार लोक मुलं आहे त्यांना पण आपल्याला व्यवस्थित आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं वार्डामध्ये जे जे प्रमाण आहे, मुलं जे व्यसनाधीन होत आहे त्यांच्यासाठी मी प्रयत्नशील राहील की माझी जी जुनी नवीन पिढी आहे, जे भविष्य आहे आपल्या देशाचं, त्याला खंबीर करण्यासाठी व्यसनमुक्तीचा आणि त्या पोरांना कसं मार्गावर आणता येईल त्याचाही मी प्रयत्न करेल.
तुमच्या वार्डामध्ये काय समस्या आहेत? खरं जर पाहिलं तर आपण पाण्याच्या समस्या आहेत, जवळजवळ 7-8 दिवसाला पाणी येतं, ते नवे आणण्यासाठी, कमी करण्यासाठी काही तुमचा पक्षप्रमाणे काम करणार आहे का?
हो. बिलकुल.
याच्या अगोदर तुमच्या वार्डामध्ये जे काही नगरसेवक आहेत, त्यांची काही कामं होती, त्यांनी काही चुका केल्या आहेत, तुम्हाला ते दुरुस्त?
माझ्या वार्डात गेल्या 25 वर्षापासून युतीचा किंवा सेनेचा नगरसेवकच नव्हता. राष्ट्रवादी काँग्रेस, MIM हेच होते. आता त्यांच्या याच्या कार्यकारीमध्ये तोंड पाहून कामं झालेली आहे. पण माझ्याकडे आम्ही जसं बाळासाहेबांची शिकवण आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, तर मी 100% समाजकारण करण्याचा प्रयत्न करील. माझा वार्ड एक राहिला तर माझे सगळे भांडण्याचे जे भांडण तंटा हे विषय तिथे राहणार नाही. मी सगळ्यांना एक करून एक करण्याचा प्रयत्न करीन आणि वार्डाच्या होतील तेवढ्या समस्या मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन.
इथली गुन्हेगारी जी आहे ते मोडीत काढण्यासाठी काही प्रयत्न केले जाणार आहेत. तुम्ही आता त्या व्यसनाधीनचा विषय केला, यावरसाठी काही ठोस निर्णय तुमचा पक्ष घेणार आहे का?
100% घेणार आहे. आम्हाला तसे निर्देशही देतील साहेब, आम्हाला माहीत आहे. या विषयावर थोडीफार आमची चर्चा झालेली आहे आणि 100% साहेब या सगळ्या गोष्टींकडे शिरसाट साहेब असो, भुमरे साहेब असो, माननीय जयस्वाल साहेब असो, हे सगळे याकडे लक्ष देत आहे.
महापौर कोणाचा होईल?
महापौर शिवसेनेचाच होणार आहे, भगवाच फडकणार आहे, हे 100%.
तुम्ही युतीत आहेत?
हा?
युतीत आहेत.
आता सध्या युतीत नाही आहे मी. आता आम्ही
म्हणजे तुम्ही जरी वेगळे लढले तर लढून पुन्हा युती होऊ शकते भविष्यात?
ते वरचे वरिष्ठ ठरवतील ते. मी छोटी कार्यकर्ते.
आता तर शिवसेनेचाच.
आता तर शिवसेनेचा भगवाच.
मी विचारल्याप्रमाणे एक भगिनी नाराज तर दुसऱ्या भगिनीला इथं फार आनंद होत आहे, उमेदवारी मिळाली आहे. तर त्यांनाही जे आहे ते उमेदवारी मिळाली असेल, त्यांचाही जो काही नाराजी आहे ती दूर केली असेल असं सांगितलं गेलं. मूळ मुद्दा त्यांच्या वार्डामध्ये आत्तापर्यंत दुसऱ्या पक्षाचे म्हणजे युतीचा नगरसेवक नव्हता असं त्यांनी सांगितलं. वार्डामध्ये आणि त्यांच्या प्रभागामध्ये फार मोठ्या प्रमाणावर व्यसनाधीन झालेली तरुण आहेत, तरुण पिढी आहे, देशाची भावी तरुण पिढी आहे, त्यांच्यासाठी काय उपाययोजना करता येतील, स्वच्छता असेल, पाण्याचे प्रश्न असतील, विजेचा प्रश्न असेल, विविध जे प्रश्न आहेत येणाऱ्या काळामध्ये मी सोडवेल. पक्षाने जो मला न्याय दिला किंवा मग माझ्यावर जे काही विश्वास टाकलेला आहे तो विश्वास तडा जाऊ देणार नाही असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सन स्वप्नील वाघसह मी Sangram Dhanve, Marathi Maharashtra news, Chatrapati Sambhajinagar.
रेणुकाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.